हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao, Nayana's tasty किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आजची आपली पहिली वाळवणाची रेसिपी आहे ते म्हणजे उपवासाचे कुरकुरीत क्रिस्पी असे बटाट्याचे पापड. वा, बघूनच खायची इच्छा होते असे बटाट्याचे पापड आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी रेसिपी नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन येतील आणि नक्कीच तुम्हाला एकदम छान अशी रेसिपी करायला भेटेल. तर हे पहा, आता मी हे बटाटे छान उकडून घेतलेले आहेत. 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत बटाट्यांच्या आणि एका पातेल्यामध्ये ते काढून झाकण पॅक ठेवलेलं आहे. आता आपल्याला बटाटे सोलून घ्यायचे आहेत आणि नंतर थोडे थोडे म्हणजे 10-12 10-12 बटाटा सोलायचेत आणि पुन्हा ते स्मॅश करून घ्यायचेत. गरम गरम बटाटा स्मॅश करायचा आहे, ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. बटाटा हा आपल्याला गरम गरम स्मॅश करायचा आहे. थंड झाल्यावर हवा तसा बटाटा स्मॅश होत नाही, त्यामुळे आपल्याला सर्व बटाटे गरम गरम स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सगळे बटाटे स्मॅश करायचेत आणि सोबत जर ही रेसिपी करायला कोणी असेल तर अगदी लवकर होते. तर आपण ही 3 किलोचे बटाट्याचे पापड बनवत आहोत. तर 1.5 तासात आम्ही दोघी मिळून हे बटाट्याचे पापड करणार आहे. माझी फ्रेंड येणार आहे ही रेसिपी बनवण्यासाठी माझ्याबरोबर हेल्पला. तर ही लाल मिरची घेतली, कमी तिखट आहे, आणि ही हिरवी मिरची ही पण मीडियम तिखट आहे. हवी तशी तुम्ही मिरची घ्या. ही मिरची मी जास्त घेतलेली आहे. यातली सर्व मिरची मी या रेसिपीसाठी वापरणार नाही आहे, मी एक्स्ट्रा बारीक केलेली आहे. तर लाल मिरचीसुद्धा बारीक केलेली आहे, तर त्याची मी फ्लेक्स बनवणार आहे आणि काही आपल्या रेसिपीसाठी वापरणार आहे. तर मीठ आणि मिरची चवीनुसार घ्यायचं आहे तुम्ही. तर चला आता बनवूयात रेसिपी.
तर फ्रेंड्स, आज आपण उपवासाचे पापड बनवतोय. तर उपवासाच्या पापडासाठी हे 2 किलो बटाटे आणि हे 1 किलो बटाटे. तर 1 किलो बटाटे स्मॅश करून हे बाजूला ठेवले आणि हे 2 किलो कशासाठी, तर 1 किलो हे जे बटाटे आहेत ना त्याच्यामध्ये आपल्याला ही लाल मिरची टाकायची आहे ही, आणि हे 2 किलो बटाटे आहेत ना हे, तर त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची. आता ही सगळी हिरवी मिरची आपण टाकणार नाहीये, यातली एवढीच हिरवी मिरची टाकून घेणार आहे. ही बाकी आपल्याला भाजीला चटणीला होईल. फक्त मी वाटून घेतली. मी नेहमीच अशी लिंबू टाकून मिरची वाटून ठेवत असते, म्हणजे पटकन घाईच्या वेळेस आपल्याला भाज्या करायला सोपं पडतं. तर मी आता ही मिरची यामध्ये मिक्स करणार आहे. तर ह्या 2 किलो बटाट्यामध्ये आपण ही अंदाजे आपल्याला जशी हवी तशी कमी जास्त तिखट करू शकतो. तर ही मिरची मी टाकून घेते. हे पहा, हाताला थोडंसं वाटलंच तेल लावा जर तुमच्या हातांची आग होत असेल तर. आणि मीठ घ्यायचंय, तर चवीपुरतं मीठ टाकते हे मी. हे पहा, सेंधव नमक टाकलंय, आपल्याला उपवासाला पाहिजे ना म्हणून मी सेंधव नमक घेतलंय. आणि आता हे मस्त स्मॅश करून घ्यायचं, अगदी पिठाचा गोळा होणार आहे याचा एकदम मस्त, तुम्ही पाहू शकता. हे मिक्स करायचं आपल्याला व्यवस्थित. आणि अशाच प्रकारे आपल्याला हे जे लाल मिरचीचं आहे ना ते पण मिक्स करून घ्यायचंय. मीठ पण टाकलंय मी अंदाजे, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ मिरची टाका. जर या ठिकाणी जर तुम्हाला जिरे वगैरे उपवासाला चालत असतील तर तुम्ही जिरे पण टाकू शकता.
तर मस्त हिरवागार कलर आलाय, अगदी झणझणीत असे आपले मस्त उपवासाचे बटाट्याचे पापड तयार होणार आहेत. माझ्या अंदाजाने थोडंसं मीठ आणखी लागेल याला, तर टेस्ट करून मगच मीठ डिसाईड करायचं आपल्याला. तर हा मस्त असा पिठाचा गोळा आहे बघा, रेडी झालेला आहे. तर असंच आता हे पण पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचंय सगळं. याच्यामध्ये पण ही सगळी मिरची नाही टाकणार आहे मी, बस एवढी मिरचीच टाकणार आहे फक्त. आणि तर आता याच्यामध्ये पण चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि हे मिक्स करायचे. तर याचे फ्लेक्स पण होतात, आपल्याला पिझ्झा कशामध्ये टाकायचे असतील तर फ्लेक्स पण होतात. आता हे पण मी सगळं मिक्स करून घेते. छान असे झणझणीत असे हिरव्या मिरचीचे पण आपले हे पापड आता रेडी होणार आहे. तर हे पण पीठ मी मिक्स करून घेते. हा गोळा थोडासा बाजूला ठेवते, जर कमी जास्त काही तिखट वाटलं तर. तर पहा हे आणि हे दोन्ही आता तयार झाले. आपल्याला हे पुरी लाटायचं जे मशीन आहे ना यामध्ये बनवायचं. मी थोडंसं साफ करून घेते मी. चला आपण पटापट बनवून घेऊया.
तर या ठिकाणी आम्ही पापड करायला सुरुवात केलेली आहे. पहिले हे पहा 3-4 पापड रेडी झालेले आहेत. सुरुवातीचे पापड थोडेसे चिकटतात, पण नंतर अजिबात पापड चिटकत नाहीत. तर हे पहा मी प्लास्टिकचे 2 कागद घेतलेत, त्यांना स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे आणि आता पापड करायला सुरुवात केलेली आहे. तर थोडंसं तूप लावायचं आहे पेपरला, स्टार्टिंगला या प्लास्टिकच्या पेपरला थोडंसं तूप लावलेलं होतं मी. आणि मग हे पहा असं प्रेस करायचं, म्हणजे मग पापड आपले अजिबात चिटकत नाहीत, वरच्या कागदाला बरोबर निघतात आणि कधी कधी चिकटतात पण. तर तूप प्रत्येक वेळेला लावायचं नाही आपल्याला, मध्ये मध्ये तूप लावायचं. तर हा पहा एवढा गोळा केलेला आहे. तर मी गोळा करते आणि पापड टाकते आणि माझी फ्रेंड आहे माझ्यासोबत पुष्पा, तर ती प्रेस करते. तर हे पहा असं थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि पापडाला म्हणजे किंवा गोळ्याला वरतून थोडंसं तूप लावायचं आणि फक्त प्रेस असं करायचं आहे. तर तुम्हाला जेवढा पातळ पापड पाहिजे किंवा जाड पापड पाहिजे तसं तुम्ही प्रेस करायचं. कमी प्रेस केलं तर पापड जाड होतो आणि जास्त प्रेस केलं तर पातळ होतो. पण मीडियम साईज म्हणजे साईज नाही, मीडियम म्हणजे खूप दाबायचं नाही, म्हणजे असं मीडियम असा जाडसर आपला पापड झाला पाहिजे.
तर किंचित तूप लावून जर आपल्याला वाटतं की आता आपला पापड चिटकायला लागला आहे पेपरला, तर त्यावेळेस आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. तर तुम्हाला दाखवते, हे पहा पापड किती व्यवस्थित निघत आहेत. आणि जरी काही वेळेस पापड चिकटले तर ते कसे काढायचे ते सुद्धा मी दाखवते तुम्हाला. तर तूप थोडं लावायचं आहे, खूप तूप लावायचं नाही, अगदी एक बोट तूप घेऊन लावायचं आहे. आणि हे पहा, खूप जास्त प्रेस नाही करायचं. हे पहा, आता इथे थोडासा पापड चिकटला आहे, पण चिकटला तर आपण थोडंसं त्याला असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, बोटाने साईडला दाबायचं आहे आणि मग पापड काढायचा आहे. अगदी गोल गरगरीत असा पापड निघालेला आहे, तुम्हाला दाखवते मी, हे पहा इथे. तर असे आपले छान गोल गरगरीत सगळे पापड होणार आहेत. तर बरेचसे पापड आता आमचे हे पहा इथे करून झालेले आहेत. तर आपले 3 किलोचे टोटल किती पापड होत आहेत हेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर थोडे लाल मिरचीचे आणि काही हिरव्या मिरचीचे असे मी पापड करत आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही जर असे बटाट्याचे पापड करत असाल किंवा माझी रेसिपी पाहून जर तुम्ही केले असेल तर कसे झालेत हे मला कमेंट करून नक्की कळवू शकता. तर हे पहा, प्रत्येक वेळेला मी असं प्रेस करते म्हणजे व्यवस्थित आपला पापड गोल राहणार आहे, तुटणार नाही आहे. आणि कधी कधी पापड चिकटतो पेपरला, मी सांगितलं मगाशीच, कारण की जर तूप कमी झालं असेल किंवा जास्त वेळ झाला आपण जर पेपरला किंवा आपल्या लाटीला तूप लावलं नसेल तर चिकटतो पापड. तर हे पहा, आता इथे थोडासा चिकटला आहे, पण आपण जर तिथे प्रेस केलं तर तो बरोबर होतो व्यवस्थित. तर हे पहा, व्यवस्थित असा गोल गरगरीत आपला पापड झालेला आहे. तर आता अगदी थोडं पीठ राहिलेलं आहे, भरपूर पापड आमचे बनवून झालेले आहेत. तर जेव्हा पापड वाळतील तेव्हाच आपल्याला कळणार आहे टोटल किती पापड होणार आहेत याचे ते, कारण की तेव्हा भरतानाच आपल्या लक्षात येणार आहे. तरी माझा एक अंदाज आहे 3 किलोचे 120 ते 130 पापड होतात. तर आपले किती होत आहेत ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर भरपूर असे पापड आपले होत आहेत इथे आणि तळल्यावरती तो खूप मस्त लागतात. तर 1.5 तासात आमचे हे सगळे पापड होणार आहेत, कारण की आमचे सगळे पापड आता हिरव्या मिरचीचे झालेत आणि लाल मिरचीच्या पापडाला अगदी 15 ते 20च मिनटं लागणार आहेत, काहीच वेळ लागत नाही ह्या पापडांना. आणि 2 जणी असल्या तर अगदी फटाफट हे पापड होतात. तर पुष्पा मला हेल्पला आलेली आहे. तिला जेव्हा बनवायचं असतं तेव्हा मी सुद्धा तिला हेल्प करते. तर मैत्रिणी एकमेकीला अशा हेल्प करतात, त्यामुळे आपल्या उन्हाळ्याचे जे काही पदार्थ असतात ते फटाफट होतात. आणि तुम्ही जर असं एकटे करत असाल तर नक्कीच कोणाला तरी सोबत घ्या, म्हणजे तुमचे जी उन्हाळी पदार्थ आहेत ते पटपट होतील. तर हे पहा, आता
3 किलोचे पापड हे सगळे आणि प्लस तिकडे पण थोडे टाकले. माझ्या योगाच्या क्लासच्या इथे आम्ही वरती आले टेरेसवरती. पहिले पापड आम्ही घरातच केले सगळे, मला हेल्पला आली होती पुष्पा पापड करण्याला. आणि आता आमचे पापड छान करून झालेत. आणि हे पापड छान सुकायला लागले, ते बघ आपोआप निघायला लागलेत. पण थोड्या वेळाने मी सगळे पापड टर्न करणार आहे. अजून याच्या अशा कडा मोकळ्या झाल्या की मग पापड काढायचे. ते पहा छान मोकळं होणार आहे. अजून थोडे ओले, जरा वेळाने आपण हे सगळे पापड काढायचे, पलटी मारायचे आणि मग सकाळी ते सुकतील आणि मग उद्या पूर्ण दिवसभर त्याला ऊन द्यायचं आहे आणि मग आपले पापड खाण्यासाठी रेडी होणार आहे. तर चला आता जाऊयात खाली. हे 3 किलो पापड करायला मला टोटल 1.5 तास लागलेला आहे. 1.5 तासात जर 2 मेंबर असतील तर सहज होतात. आणि तळल्यावरती पण मी तुम्हाला दाखवणार आहे आपले पापड किती सुंदर झालेत. फक्त हे पापड जेव्हा आम्ही खाली वरती आणले तेव्हा थोडेसे फोल्ड झालेत काही ठिकाणी, पण काही हरकत नाही. आम्हाला उन्हाचा त्रास नको म्हणून आम्ही घरातच केले. आणि ज्यांच्या घरामध्ये थोडंसं ऊन येतं किंवा लवकर जर तुम्ही केले तर तुम्ही घरात पण करू शकता. घरात पण व्यवस्थित वाळतात पापड, काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण माझं सकाळी तुम्हाला माहितीच आहे, मी क्लास वगैरे घेते, त्याच्यामुळे मला वेळ थोडा कमी असल्यामुळे मी उशिरा करायला घेतलं. अगदी मी 2 वाजता पापड करायला सुरुवात केली आणि 3:30ला माझे पापड करून झाले पूर्ण, सुकवून वगैरे वरती सुकायला आणले मी. पण मला असं वाटलं खाली वाळायचे नाहीत म्हणून मी आणले. पण ॲक्च्युली माझ्या फ्रेंड्सनी वगैरे आम्ही सगळ्यांनी मिळून केलेले होते याआधी पण पापड, तर घरात एकदम व्यवस्थित वाळतात. तुम्हाला जर उन्हाचा प्रॉब्लेम असेल किंवा ऊन नसेल तुमच्याकडे तर तुम्ही हे उपवासाचे जे बटाट्याचे पापड आहेत ते घरात सुद्धा वाळून करू शकता. तर चला आता आपण बटाट्याचे पापड जेव्हा पलटायचे तेव्हाच पुन्हा भेटूयात.
आता आपल्याला बटाट्याचे हे पापड पलटायचे आहेत, तर सहजासहजी निघतात ते तुम्ही पहा. कडा सगळ्या मोकळ्या झालेल्या आहेत, त्यामुळे पापड अगदी इझिली निघतोय. तर सगळे पापड मी हे पलटून घेते आता. तर 1.5-2 तासात सगळे पापड असे चांगले कोरडे झालेले आहेत आणि आता मी सगळे पापड टर्न करून घेते. आणि रात्री मात्र याच्यावरती पातळ कपडा मी टाकणार आहे, कारण टेरेसवर आहेत हे पापड, त्याच्यामुळे मी खाली नेणार नाही आहे. आणि नंतर याच्यावरती रात्री झोपायच्या वेळेस मात्र पातळ ओढणी किंवा साडी असं काहीतरी आपल्याला टाकायचं आहे. तर आता सगळे पापड पलटणार आहे आणि आता पापड सुकल्यावरतीच तुम्हाला दाखवते किती छान दिसणार आहेत आपले. आणि लाल पापड पण खूप सुंदर दिसतात. तर तुम्हाला लाल मिरचीचे करायचे तर तुम्ही ते करू शकता किंवा हिरव्या मिरचीचे सुद्धा करू शकता. तर हे पहा पापड आपले छान सुकलेले आहेत, सगळीकडे असे गोल झालेत म्हणजे ते चांगल्या प्रकारे सुकलेत. पण आता सकाळी हे पापड आपण 1-2 तास चांगले सुकू द्यायचे आणि नंतर मग मोठ्या भांड्यात ठेवून सुकू द्यायचे आहेत. तर मी हे माझ्याकडे मोठे घमेले आहेत त्याच्यामध्ये ठेवणार आहे. तर हे मस्त आम्ही दिवसभर पापड सुकून दिले आणि आता घमेल्यामध्ये भरून मी खाली आणलेले आहेत. तर टोटल 128 पापड झालेले आहेत, हे मी काउंट केलेले आहेत भरताना. तर खूप छान आपले मस्त असे हे बटाट्याचे क्रिस्पी उपवासाचे पापड खाण्यासाठी झालेले आहेत रेडी. पहिल्यांदा या पापड थोडेसे लाल होतात कारण आपलं तेल खूप तापलेलं आहे कडकडीत त्यामुळे.
पण तेल असं तापलेलं असतं तर पटकन पापड आपण पलटायचा आहे, म्हणजे मग पापड जास्त लाल होत नाही. हे लगेच पटकन पापड पलटल्यावरती एकदम मस्त पापड होतो. आणि लाल मिरचीचा पापड मात्र थोडासा लालसरच दिसतो, पण एकदम मस्त झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत आणि तोंडाला चव येणारे तिखट असे चटपटीत असे हे बटाट्याचे पापड खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर फ्रेंड्स, ही रेसिपी नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की कशी झालेली आहे आपली ही रेसिपी. आज आपण हे बटाट्याचे क्रिस्पी कुरकुरीत लागणारे टेस्टी आणि तोंडाला चव देणारे असे हे बटाट्याचे पापड बनवले आहेत. काहीच वेळ लागत नाही, अगदी सोप्या पद्धतीने हे आपण बटाट्याचे पापड बनवले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून पहा आणि रेसिपी केल्यानंतर कमेंट करून मला नक्की कळवा कशी झालेली आहे तुमची रेसिपी. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझा हा व्हिडिओ आहे तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगचं नोटिफिकेशन मिळत राहतील. तर तुम्ही पाहू शकता अगदी सुरेख मस्त असे आपले हे बटाट्याचे पापड खाण्यासाठी झालेले आहेत रेडी. पुन्हा भेटूयात वाळवणाच्या नवीन रेसिपीबरोबर. Thank you, bye bye.